आज सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास एक युवक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ गेला आणि त्याला तिथे अभिवादन करायचे होते असे तेथील सुरक्षा रक्षक यांना तो म्हणाला सुरक्षा रक्षकांनी त्याला पुतळ्याच्या जवळ जाण्यास मज्जाव केला तो रेलिंगच्या बाहेरच होता आणि तो परत परत मध्ये जायला म्हणत होता अभिवादन करण्यासाठी तेव्हा त्याला त्यांनी तेथील पोलीस व होमगार्ड यांच्या मदतीने त्याला नवामुंडा पोलीस स्टेशन या ठिकाणी बसून पाठवून दिले सम हा मद्यप्राशन करण्याची शक्य केलेला असण्याची शक्यता आहे दाट शक्यता आहे आणि त्यासाठी त्याची त्या वैद्यकीय तपासणी करून घेण्यात येत आहे आणि त्याच्यावर योग्य कार्यवाही करण्यात येत आहे याबाबतीत एक या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो की या सदर संपूर्ण घटनेचे सी सी टी व्ही फुटेज उपलब्ध आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ झालेला नाही त्याच्यामुळे कुठल्याही अफवेवर आप विश्वास ठेवू नये हे या ठिकाणी परत एकदा आवाहन करतो सगळ्यांनी शांतता ठेवावी धन्यवाद